सो फायनली मित्रांनो, आज आपण प्लॅन केलेला आहे. लास्ट टाइम आपण दीपकचा बड्डे इकडे सेलिब्रेट केलेला आहे दीपकच्याच घरी. आणि आज कोण नाही आहे घरी आणि मार्च एंड चाललेला आहे आमचा. म्हणजे मार्च एंडमध्ये पण सर्व कामं साईडला ठेवून आणि एकदम रिलॅक्स होण्यासाठी म्हणून आपण दीपकच्या घरी आलो. हा बघा कसा उघडा बंब बसलेला आहे. हां, आणि एकदम मस्त काय भाई, दरवेळेला स्वागत आमचं भारीच करत असतो आज पण. आणि आता अभय आणि झोरे हे दोघं पण बाहेर गेलेत, दादाला आणायला गेलेत. आणि आपला दादू दरवेळेप्रमाणे मस्तपैकी तयारी करतोय. किचनमध्ये एकटाच राबतो बाई, एकटाच राबतो. बायको जाम सुखी आहे विचारून सगळं. दादू कसं वाटतंय?
काय नाही, आता कोण नाही, मी आता कांदा कापतोय.
हा, पण दरवेळेला ना हे सर्व क्रेडिट आहे ना दादूलाच जातं. कारण काय, तुझं काय मत आहे?
दादूला हे सर्व दादूच करतो, दादूच करतो आमचं.
तुझं काय मत आहे? हा, हे सर्व त्याचाच काम आणि तोच करतो म्हणून बोलतो ना आम्ही पण.
दादू. हा
बायको जाम खुश आहे, खूप म्हणजे खूप.
हा.
काही एकदम गुणी संस्कारी पोरगा भेटलेला आहे.
गप गप रे,
यार,
गप रे गप, रडायला यायला लागलं वहिनीला. हा, मस्त चव, चव म्हणजे काय, अफलातून चव असते याच्या हाताला. त्याच्यामुळे स्पेशल कुक आहे.
चढवा तुम्ही झाडावर चढवा मला.
झाडावर अगोदर चढवायचं असतं, नंतर खायला आम्हाला भेटलं पाहिजे चमचमीत.
हे आहे कलेजी फ्राय. कलेजी
अति काही संकटात नाही.
हवरे गिरे रे, हवरे गिरे.
अवरेगिरी, सर्व अवरेगिरी.
ढवळू काय, ढवळू काय?
हा, ढवळ जरा.
आणि आता दीपकला चटका बसलेला आणि कलेजी फ्राय हा आपला पहिला मेनू आहे, जो की आपण स्टार्टर म्हणून यूज करणार आहेत. आणि दादूने आता दुसऱ्या मेनूसाठी तयारी चाललेली आहे त्याची.
त्याच्यात तेल लागतं. मग हे कशाला मला बोलतो?
दादू, हे आपण काय बनवतोय? चिकन रस्सा ना?
हा, चिकन सुका.
चिकन
चिकन सुक्का, सुका चिकन. आणि दीपक, तुझं काय मत आहे आजचा हा प्लॅन त्याच्याबद्दल?
कशाबद्दल?
सध्या तरी
खूप दिवसांनी केलंय,
खूप दिवसांनी
सर्व गावाला गेले,
खूप दिवसांनी केलंय, मस्त वाटतंय.
सर्व गावी गेलेत म्हणून
घरातले सर्व गावी गेलेत होळीला,
होळीला
होळीला.
आणि आमचा जरा प्लॅन चाललेला आहे.
प्लॅन चाललाय.
आम्ही वाटच बघत असतो कोणाच्या घरचं कोण कुठे जाते ते, आणि आमचा प्लॅन होतोय का.
हा, आमचा प्लॅन कधी होतोय? जसे गावी गेले आमचा प्लॅन चालू.
हा, आणि मग गावावरून आल्यानंतर पसारा वगैरे भेटत नाही ना सर्व ना एकदम अशी कसं एकदम चोरी केली तर असं समजलं नाही पाहिजे ना की भाई झाले म्हणून इकडे.
नाही नाही, हा झालंय म्हणून इकडे प्लॅन केल्यावर 3 दिवसाचे जेवण भेटतं एकट्याला एक्स्ट्रा.
आपले जॅपनीज कुक सुरीला धार करताना.
ते तू कांदा कापून झाला.
सो फायनली आता सर्व इकडे मेजवानी बसणार आहेत आणि इकडे आता अभय दादा आणि जोरे हे तिघांचं आगमन झालेलं आहे. आणि ह्याच्यावरची दादू कोथिंबीर आणि कांदा गेला कुठे? आत आहे ह्याच्यात.
लिंबू.
लिंबू टाकू.
साहेबांची फरमाईश, लिंबू पाहिजे.
लिंबू पाहिजे.
हा लिंबू पाहिजे.
लिंबू, कांदा आणि कांदा.
हा आणि काय
बस हेमने आलाच.
किती किती बडबड करतो ना दीपक. दीपक तू, दीपक तू काय बोललास दीपक?
तू फक्त पदर घ्या
काय दीपक, दीपक, दीपक तुझं मत काय होतं? ए अरे भाई तुझं मत काय होतं दादूबद्दल?
आज करच तू.
मग दादू साडी घालणार रे, दादू साडी घालणार, उभा राहणार, हा मागून जाणार किचन मध्ये.
कधी पण कुठे पण त्याला रोमांस सुचतो.
ये ना थोडे.
सो आता फायनली ताव मारायचं सुरू झालेलं आहे.
साहेबांची सेवा करतात, साहेबांनी
साहेबांनी आज पार्टी दिल्याबद्दल साहेबांची सेवा चाललेली आहे. कसं वाटतंय दीपक? दादा इकडे भांडी आपटतोय, दादा भांडी आपटतोय.
मध्ये देशात जातो.
कसं वाटतंय भाऊ कसं वाटतंय तुला?
दुखायला लागले आमचे.
मस्त वाटतंय, गारगार वाटतंय.
ती काय बाई आहेस काय?
नीट बोल, नीट बोल.
स्टँडर्ड नाही तर तुला बोलते नाही.
पदर सांभाळ.
कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
आणि
आता पण गार वाटतंय.
गारगार वाटतंय.
अरे यार मला गरम गरम वाटतंय. सो आता हा जो आयटम आहे ना हा पनीरचा आयटम आहे आणि खास हा झोरेसाठी स्पेशल बनवलेला आहे. त्याचं कारण माहिती आहे काय? साहेबांनी चिकन सोडलेलं आहे, चिकन.
सपेट किडा असतो, सपेट किडा.
एक गपे.
अभी हम आ गए जंगल में और हमारे संतोष धोरे ने
मैं ऐसा डालूंगा और खाऊंगा.
काय माहिती एवढे झाड मोठं झाडच म्हणजे तो किडा असतो कसा सफेदवाला.
काय झालं? तू तोंड एवढा बघा.
दीपक वाट बघतोय, मला विचारतच नाही, मला विचारतच नाही.
तू
दादू दादू आहे ना, प्रूफ, लाईव्ह प्रूफ
काय काय बोला बोला काय
कसं आहे माहिती आहे, आम्ही तो झुंबर गिफ्ट देणार नाही, काय पण करतो.
जमा करतोय.
काय बोल देणार आहे, देणार आहे, देणार आहे.
हे फक्त लाईव्ह प्रूफ चाललेलं आहे या झुंबरसाठी.
एवढा मोठा देणार, एवढा मोठा.
हा नवीन घरात गेल्यानंतर झुंबर
1, 2, 3, 4.
बघ, आम्हाला माहित होता तुझी बिल्डिंग आहे जुनी होती आणि तुटणार आहे, म्हणून तुला आम्ही त्यावेळी झुंबर नाही दिला तो पूजेच्या वेळी.
गिफ्ट जाणार आहे आमच्याकडून.
आता जी नवीन बिल्डिंग बनणार, नवीन फ्लॅट भेटणार, त्या फ्लॅटमध्ये मी तुला झुंबर गिफ्ट करणार आहोत.
आणि आणि आता
मोठा मोठा साईज साईज.
एवढा मोठा म्हणजे असं तू हॉलमध्ये लावशील ना, ते पोरं त्याला लागून खेळतील अशी, समजलं? आणि घरची माणसं येतील ना, ते पहिली झुंबर बोलतील, अल्ला छोटा मोठा माणूस हा, छोटा मोठा माणूस आहे.
आणि आपण
कोणी दिला?
मग तो झुंबर आवाज येणार आम्हाला, आमचा
कोणी दिला?
मग
वा वा.
कोणी दिला?
आवाज येणार आमचा.
आम्ही दिला, आम्ही दिला, तुम्ही पण तुला पाहिजे माहितीये.
आम्ही दिला.
आणि तो ह्याचा द्या, ह्याचा कसा आवाज येतो रिमोट वाला.
रिमोट वाला, रिमोट वाला.
टी शर्ट घातलाय त्याचा. ए तो आवाज येतो ना असा, म्हणजे ब्लूटूथ वाला, आपला
तरी मला उठून गेला.
म्युझिक पाहिजे का?
ब्लूटूथ वाला.
म्युझिक पाहिजे तुला? ए म्युझिक पाहिजे, लिहून ठेव, लिहून ठेव.
लिहून ठेव, लिहून ठेव.
मेसेज कर मला, मेसेज कर.
आज आज तुला आता तुला व्हिडिओ पाठवतोय.
नाही नाही, तो
भाई आता पगार वाढलाय, आता वाढतात नाही. तू म्युझिक काय बोलतो, एलईडी मध्ये पिक्चर चालेल असं तो गेला झुंबर.
आयफोन बुक केला नाही.
बघ भाई, नवीन जॉब कसा झाला, नवीन जॉब कसा झालाय, ते लोक तुझी ओळख आहे का?
आज तुमचं रक्त बघा ते लोक बघतील. मग
ते बाकी लोक बघतात, तुझं आला असेल तेव्हा तो नवीन जॉब कसा झाला भाऊ सांग लवकर.
ए भाई दादू, हा ती लोक पण आपले सबस्क्रायबर मध्ये आहेत ना, याच्या ऑफिस मधले पण बघते, त्यासाठी घाबरतोय.
हा
ते बस.
मस्त एक वर्षाला काढायचे.
मस्त.
मला बोलतो माहितीये, नुसता डोर उघडतो मला, आतमध्ये घेतात आणि आतमध्ये घेतात डान्स रक्त
ए खरं मनापासून सांग, मनापासून सांग.
झुमतात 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 मला झुमतात.
चावतो, धनुष रक्त जाऊन नुसतं दुसरे बोलतो.
आणि बैलाला कसे झुमतात खाण्यावर, तसे झुमतात बोलतो मला.
दीपक thank you बाबा, तुझ्या नवीन नवीन जॉबला लागला त्याच्याबद्दल पार्टी देतोय, त्याबद्दल धन्यवाद.
चेन बिन काय नाही, कपडे बिपडे.
आपले आचार्यांचं झालं काय?
असं आहे काय? तुझं किती खर्च आलाय?
आचारी ए काय काय करता?
तुझा किती खर्च आलाय? पाठी आलं आता माझे 2,500 रुपये झाले. 2,500, 2,500 रुपये, 2,500 झाले.
ए आता करताना अडीचा माझा विषय.
2,500 भाई मी नाही रस्ता 2,500 कसं बोलतो?
तुझा किती खर्च आलाय का वैभव? अरे तो देणार आहे, येडायस का तू?
2,500.
2,500 कसं झालं? 250 रुपये, 250 रुपये,
यांचं काय ते प्लॅन आहे वाटतो.
अरे
1000 रुपये, 1000 रुपये आणि 500 रुपये झालं.
तो टेन्शन मध्ये आला, 2,500 बोललो तर तो टेन्शन मध्ये आला.
का आदत आदत करतोय.
प्लॅन डोक्याचा असेल, अकाउंट
हा म्हणजे हजार, 2,500 सांग मग हजार हजार रुपये एक एक शेअर ए ए कसा माहितीये का?
हा मार्च एंडिंग लवकर झालं नाही का? ह्या वर्षी मार्च एंडिंग तो बोलतो ना, इन्सेंटिव्ह असेल करतोय.
ए ए 2,500 कसं माहितीये काय? एकाना शेअर 1500 रुपये होता, तो 1000 आलाय, तो आपल्याला घ्यायचा आहे.
ओके
हा
त्याचा हजार हजार आणि 500 रुपयाचं सामान म्हणजे 2,500.
डोक्याचा हे खुळे,
हे
एक
येडे, हे खुळ खुळ.
पहिले पहिले असेल चांगला नाही तुमचं बस.
दीपक कंट्रोल, दीपक कंट्रोल.
अरे साडी घालणार आहेस ना?
हं?
याला साडी घालणार.
हा साडी.
जमतो ना.
क्या है एक टाइम खाना नहीं का.
आपलं जेवण झालंय, याच्यात पनीर बनवतात, तिथं टाकून येईल.
आता खूप चेंज झालेला आहे.
आचारी आचारी क्या है क्या है कितना टाइम है, जल्दी लेके आओ यार.
ए बघू रे. नारायण मा माधवाय महा.
सो आता कढई आणि पॅन,
आता एकदम स्पेशल झोरेसाठी व्हेज. आवाज आला पाहिजे, चप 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 चप. आपण पनीर टाकलेलं आहे. आता आपले झोरे आहेत ना सध्या व्हेज झालेले आहेत, ते व्हेज पनीर टाकलेले आहेत आपण,
आणि त्याचं पण एक पूर्ण खूप भलं मोठं कारण आहे.
ते आम्ही नंतर सांगू तुम्हाला स्पेशल.
हा, ते आता डिस्कस नाही करू शकत एवढं.
त्याला एक तर वेळ लागेल आपल्याला, खूप मोठा वेळ लागेल. आपण पनीर टाकलेलं आहे आता.
पुढे काय, पुढे तर सांग.
पनीर सोबत आपण टाकणार आहे मसाला. थांब जरा पनीर जरा असं हे करून घेऊया, परतून जरा काळा करून घेऊया,
जरा पनीर थोडा परतून काळा नाही रे,
थोडासा असा जळला पाहिजे तो साईडने.
थोडा असा ग्रे कलर मध्ये झाला पाहिजे तो, ब्राउनिश कलर.
हा ब्राऊन ब्राऊन.
सो आता आपल्याला दादूच्या हातातले पनीर खायला मिळणार आहेत थोड्याच वेळामध्ये. आणि बाहेर पोरांची फालतूगिरी चाललेली आहे.
जरा चवीपुरतं मसाला टाकतोय,
सुंदर, अति सुंदर.
त्याच्यानंतर चवीपुरतं हळद, मीठ टाकायचं जरा,
हे चवीपुरतं नाही टाकायचं.
चवीपुरतं टाकायचं, जास्त झालं तर काय बोलायचं नाही, गप खायचं. त्याच्यानंतर आपल्याकडे काय आहे अजून, आमच्याकडे हे आता नवीन आहे ना आमच्यात एक जण, त्यांनी आधी चिकन खाऊन खाऊन दमलाय, आता तो व्हेजवर आलाय. तर त्यासाठी असं स्पेशल काय आता आम्ही आणले नाही, विसरलेलो आम्ही आणायला.
हो, आणि काय टाकायचं आम्हाला सुचत नाही.
तर आमच्याकडे जे काय आहे ना,
हा बघा, हा व्हेजिटेरियन माणूस आहे.
नाही खातो.
अरे भाई
एक नंबर बनलाय. आणि
तुला बरोबर आलो.
अशा प्रकारे बाई झोरेचं दरवेळेप्रमाणे ओतू जाणार हे प्रेम.
हा
आणि बाहेर काय चाललंय?
व्हिडिओ एडिट करतात रे.
हे पनीर आता एकदम ब्राउनिश नाही पण पिवळसर झालेले आहे.
हे एक राहिला पण पीस.
सो आता अभयनी आहे ना एक मस्त व्हिडिओ शूट केलेली आहे. आता इकडे 2 मिनिटं आता आपण बघ.
वो कहते हैं ना कि अगर सच्चे दिल से किसी की मारने की सोचो तो पूरी कायनात जुट जाती है उसकी मदद करने में.
फायनली जेवण झालेलं आहे तयार आणि आता जेवणाचा बेत. आणि त्याच्यानंतर आता वाजलेत 12, घड्याळात वाजलेत 12. आणि त्याच्यानंतर आता जेवून आता घरी लवकरात लवकर निघायचं, नंतर घरातल्या शिव्या घालतील.
लवकर 12:30 घरी पोचायचं.
फायनली जेवणाच्या ताटावर सर्वजण बसलेले आहेत. आणि
अर्धेला शेंबूड काय पुसतोस?
सो आज कसं वाटतंय, कसं आहे?
बरं वाटतंय.
हां दा, तुझा रिव्ह्यू आपल्याला इम्पॉर्टंट आहे. कसं वाटतं तरी आज दीपकच्या घरी आपण पार्टी करतोय?
कोथिंबीर
दीपकच्या घरी सेकंड पार्टी ना रे?
हो, इथं पहिली, इथं पहिली.
नाही, सेकंड
दीपक, तुला कसं वाटतंय बाई, घरी आले सर्व पोरं मस्त आहे की जेवण वगैरे बनवलंय? हा
भात बघ,
आणि ते नाही,
खाली जातो ना खाली.
मस्करी मस्करीमध्ये घेतला की काय एवढा भात? जेवलेला नाहीये.
ते सगळ्या त्यांनी दुकानावर सांगितलंय की हा माझा एक मित्र आहे, 4 दिवस जेवला नाही.
मस्करी मस्करीमध्ये भात खूपच घेतला भाईने वाढून.
मस्त ना.
तू पहिला जेव पहिला, तर पुढे तो काहीच नाही.
तू बोल ना, ए तुला कसं वाटतं आज एवढी मस्त आहे की पार्टीची अरेंजमेंट झालेली आहे?
त्यांनी त्याचं काम केलंय, एक व्हिडिओ काढलाय.
तर काय माहितीये आपल्याला, गेलं ना एक महिन्यापासून बनतोय आणि प्लॅन बनवला ना, हा दीपक होता. प्लॅन बनवला की नुसता हागायचा, प्लॅन बनवला हागायचा, तरी पण त्याला भूक करतो.
काय रे दीपक, कोणाला सांगतोय? दादा, तुझा काय रिव्ह्यू आहे?
मला भूक लागली, दुपारी जेवलो नव्हतो, आता मी जेवतो नंतर मी बोलतो तुमचं.
सो फायनली मित्रांनो, आत्ता आपण जेवून घेऊया आणि लवकरात लवकर घरी जाऊया, कारण वाजलेत खूप, आता घरातले शिव्याच घालतील.
माझं तुमचं नॉनव्हेज, माझं व्हेज व्हिडिओ दाखवला ते.
आणि आपला एक मेंबर राहिलेला आहे जो व्हेजिटेरियन आहे, फक्त डाळ आणि फक्त भात, डाळ भात फक्त आणि पनीर.
आणि ते काय आहे,
कसं वाटतं तुला?
आज जेवतो नंतर सांगतो.
पण त्या तुझी ह्याची चिकनची स्टोरी आहे ना, आपण नंतर घेऊया. आता वाजलेत खूप, लवकर जेवूया आणि लवकरात लवकर घरी पळूया.
वरती का दाखवतो
आता फायनली सर्वांचं जेवण कंप्लीट झालेलं आहे आणि आता आपण निघणार आहेत. आणि दीपक, काय होतं का तुला?
खूप तिखट आहे.
खूप तिखट आहे. कुठून कुठून दूर निघालाय?
पानातून.
काळातून. हे वरून पाणी सुटायला लागलं बघ कपाळावर.
का? बघ, थोडं झालंय. स्लिप होत आहे.
झरे फुटले झरे.
हात स्लिप होत डोक्यावरून.
एकदम जेवण एकदम मस्त झालेलं आहे. दरवेळेला
बघ,
आणि
जेवण एक नंबर झाले दादू, एकदम मस्त. चला नेक्स्ट प्लॅन लवकरात लवकर करूया. आता काय आपल्याला आईस्क्रीम भेटणार नाही, प्रयत्न करूया, नाही तर मग आपण घरी लवकरात लवकर निघूया.
अजून भात खाल्ला असता मी.
हा खूप तिखट झालंय.
डाळ घे ना, डाळ ती चांगली आहे.
चला बाय.